Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सासऱ्याचा खून करून फरार झालेला जावई जेरबंद, 12 तासात स्थानिक गुन्हे अन्वेषणने केली अटक. पत्नीला कोठेतरी लपून ठेवल्याच्या रागातून निर्माण झालेल्या कौटुंबिक कलहातून जावेद बाबू लाटकर यांचा काल बुधवारी रात्री जावयाने डोक्यात दगड व फरशी घालून खून केला. त्यानंतर फरार झालेल्या संशयित स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने कराड येथून 12 तासाच्या आत अटक केली. सिकंदर मोहम्मद अली शेख, वय वर्ष 32, राहणार षटकोन चौक असे संशयित आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी दिलावर बाबू लाटकर, वय वर्ष 45, तीनबत्ती चौक, आझाद गल्ली यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की संशयित शेख आणि मृत जावेद लाटकर यांची मुलगी सुमय्या हे दोघे एका वर्षापासून रिलेशनशिपमध्ये राहत होते. परंतु या दोघांचे पटत नसल्याने व सततच्या वादामुळे सुमय्या ही वडिलांच्या घरी येऊन राहिल्या होती. 2 महिन्यापूर्वी सुमय्या घरात कोणालाही न सांगता कुठेतरी निघून गेली होती. परंतु सुमय्या हिला तिचे वडील जावेद लाटकर यांनीच कुठेतरी लपून ठेवल्याचा संशय सिकंदर शेख याला होता. त्याच रागातून बुधवारी रात्री सिकंदर शेख हा दुचाकीवर एका साथीदारासोबत आझाद गल्लीतील लाटकर यांच्या घरी आला. घरासमोर उभारून तो दंगा करू लागला. त्यामुळे बाहेर आलेल्या लाटकर यांनी त्याला जाब विचारला असता सिकंदर यांच्या अंगावर धावून गेला. लाटकर यांना त्याने घरापासून काही अंतरावर ढकलत नेत रस्त्याकडील गटरीजवळ खाली पाडले. त्याने साथीदाराला हत्यार काढ असे म्हणत बाजूला पडलेल्या दगड घेऊन त्याने लाटकर यांच्या डोक्यात व चेहऱ्यावर वार केले. नागरिकांनी रक्तबंबाळ अवस्थेत लाटकर यांना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले होते. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. घटनेनंतर सिकंदर शेख हा फरारी झाल्याने त्याच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक रवाना करण्यात आले होते. शोध सुरू असताना सिकंदर शेख हा कराड येथील बसस्थानकात येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने कराड बसस्थानक परिसरात शोध घेताना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी करत त्याने खुनाची कबुली दिली असून पुढील कारवाईसाठी त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, नवनाथ कदम, महेश पाटील, सागर चौगले, यशवंत कुंभार व सायबर पोलीस ठाण्याकडील विनायक बाबर यांची पथकाने केले. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.